गजानन मंडळी, या भक्ती मार्गाच्या चॅनलमध्ये आपण gajananmaharaj शेगावचं जे काही संस्थान आहे तर त्याच्या gajananmaharaj विजय ग्रंथावर आणि त्यांच्या जीवनातील प्रसंगावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करत असतो. आणि याच्यामध्ये पाचवा अध्यायाचा ज्यावेळेस संदर्भ येतो तर त्यावेळेस gajananmaharaj यांची जी काही कर्णोपकरणी म्हणजे या कानाची त्या कानाला जी काही कृती किंवा चर्चा वाढली तर त्यामुळे काय होऊ लागलं की प्रत्येक जण आपापल्या दुःखाने, संकटाने कावलेला, त्रस्त झालेला, इच्छांनी, अपेक्षांनी, आणि मग अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी गर्दी वाढली. आणि gajananmaharaj हे एक वेगळ्या प्रकारचे संत होते, ते विरक्त होते, त्यांना कुठल्याच गोष्टीची आसक्ती नव्हती. याबाबत आपण याआधी चर्चा केलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये सुरुवातीलाच पाचव्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे की महिमा तो वाढला फारा म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी, महिना महिना तिकडेच राहावे, वाटेल तेथेच बैसावे, कोणाशी न उमगू द्यावे चरित्र आपुले तुलेही. म्हणजे कीर्ती वाढू लागली फार, म्हणजे त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली, त्यांना देवत्व प्राप्त झाल्यासारखं म्हणजे लोक त्यांच्यासाठी येऊ लागले, गर्दी करू लागले. आणि मग हे गोष्ट कोणाला उमगू नये किंवा आपलं खरं चरित्र कोणाला कळू नये म्हणून ते महिना महिना कुठल्या तरी ठिकाणी राहू लागले. काननी म्हणजे जंगलामध्ये भटकू लागले. आणि मग एके समयासी महाराज गेले पिंपळगावासी, म्हणजे बाजूलाच असलेल्या पिंपळगावामध्ये ते गेले. आणि तिथं गेल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी शेत शिवारामध्ये जशी काही जुनी मंदिरं असतात तर त्या मंदिरामध्ये एक महादेवाच्या मंदिरामध्ये ते ध्यानस्थ असे बसले, निर्विकार होऊन बसले पूर्णपणे. आणि त्या ठिकाणी ते बसलेले असताना, ध्यानस्थ बसलेले असताना त्यांना कुठल्याही गोष्टीची भ्रांत नव्हती. आणि अशा स्थितीमध्ये आजूबाजूला जी काही गुराखी मुलं होती, गाई म्हशी चारणारी, तर संध्याकाळच्या वेळेला घराकडे जात असताना मग त्यांचं सहज एक मुलगा त्या ठिकाणी दर्शनासाठी म्हणून गेला आणि त्याला ती वैराग्य मूर्ती त्या ठिकाणी दिसली. आणि ती दिसल्यानंतर साहजिकच मग त्याने इतर सोंगड्याला सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर मग त्यांनी त्यांना हलवण्याचा, उठवण्याचा, जागवण्याचा प्रयत्न केला. मात्र ते समाधी अवस्थेमध्ये गाढ खोलवर रुतले होते. कारण ज्यावेळेस अंतर्मनातून आपण एखादी ध्यान धारणा किंवा समाधी अवस्थेकडे जातो तर त्यावेळेस आपल्या सभोवतालच्या आजूबाजूच्या गोष्टीचं आपल्याला भान नसतं. आणि म्हणूनच जुन्या काळामध्ये जे काही ऋषीमुनी होते तर ते एकांत शोधायचे आणि आपण मात्र गर्दी किंवा कोलाहलामध्ये देवत्व शोधण्याचा प्रयत्न करतो. हा कुठेतरी थोडासा विरोधाभास आहे की जुने ऋषीमुनी जे होते तर मग वडाच्या झाडाखाली, पिपळाच्या झाडाखाली, याला ऋषी वृक्ष असंही म्हटलं जायचं, कारण त्या वृक्षाखाली वर्षानुवर्षे ते ध्यान, धारणा, तपश्चर्या, मग तहान, भूक सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी साहजिकच हरवल्या जातात. आणि अशा स्थितीमध्ये गजानन महाराज त्या ठिकाणी बसलेले असताना मग त्या गुराख्यांनी त्यांना जागवण्याचा प्रयत्न केला, हलवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते हलले नाही. आणि मग ही गोष्ट, ही वार्ता गावकऱ्यांना कळाली आणि मग गावकऱ्यांनी त्यांची दुसऱ्या दिवशी ती साधना तोडली किंवा मोडली त्यांना. आणि मग त्यांना पुन्हा गावामध्ये नेलं, काही दिवस त्या ठिकाणी ठेवलं, परंतु त्याही ठिकाणी ते टिकले नाहीत. आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही अध्याय पाचव्यामध्ये जे काही सुरुवातीचं सार आहे, तर त्याच्यामध्ये हा प्रसंगाचा हाच बोध होतो की इथे एक फार मोठा संदेश आपल्याला मिळतो की संत स्वतःची जाहिरात कधीच करत नाहीत. त्यांची साधना लोकांनी पाहावी म्हणून नसते. गुराखी मुले कोणतीही अपेक्षा न ठेवता ती फक्त त्या ठिकाणी साक्षीदार होती, म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी आधी दर्शन झालं, कारण दोघेही निर्विकार होते. गुराखी मुलांच्या मनातही कुठला अहमभाव किंवा दिखाऊपणा नव्हता किंवा कोरडी श्रद्धा नव्हती. मात्र आपण ही जे करतो, भक्तीचा मार्ग सध्या निवडलेला आहे, तर तो थोडासा वेगळ्या पद्धतीने आपण करतोय की आपण मंदिरामध्ये जातो, मात्र आपला जो मनामध्ये अहंकार भाव असतो किंवा दिखाऊपणा असतो किंवा जो काही आता आजकाल आपण जो काही भक्तीचा जो काही बाजार मांडण्याचा प्रयत्न करतोय, तर तो दिखाऊपणा संतामध्ये नसतो आणि हाच संदेश या प्रसंगातून मिळतो. तुम्हाला काय वाटतं किंवा तुमचं मत काय आहे याबद्दल, ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ते नसेल लिहायचं तर निदान जय गजानन तरी लिहा. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतील. या गोष्टींचा, अशा बाबींचा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. आणि साधा सरळ जर भक्ती मार्ग स्वीकारला योग्य पद्धतीनं, तर प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होतात. हा आमचा अनुभव आहे, तुमचाही असू शकतो. तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. धन्यवाद.